धुळे जिल्हा न्यायालयाच्या नवीन इमारतीतील लिफ्ट गेल्या काही दिवसांपासून बंद असल्याने त्यांची तात्काळ दुरुस्ती करून सुरू करण्यात याव्या या मागणीसाठी आज धुळे जिल्हा वकील संघाकडून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांना घेराव घालण्यात आला आहे. धुळे जिल्हा न्यायालयाच्या नव्याने उभारण्यात आलेल्या इमारतीतील दोन्ही लिफ्ट गेल्या अनेक महिन्यांपासून बंद आहेत. या दोन्ही लिफ्टमध्ये वारंवार बिघाड होत असल्यामुळे न्यायाधीश, वकील, न्यायालयीन कर्मचारी, पत्रकार, महिला, ज्येष्ठ नागरिक व अपंग व्यक्तींना मोठ्या प्रमाणावर गैरसोयीचा सामना करावा लागत असल्याने आज वकील महासंघाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांना घेराव घालत धारेवर धरण्यात आले आहे. धुळे जिल्हा वकील महासंघाकडून यापूर्वीही जिल्हा न्यायाधीश यांच्यामार्फत थेट सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाकडे लिफ्ट दुरुस्तीसाठी वेळोवेळी लेखी निवेदन सादर करण्यात आले होते. परंतु आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याने धुळे जिल्हा वकील संघाने आज अधीक्षक अभियंता यांना घेराव घालून निवेदन देण्यात आले आहे. यावेळी वकील संघटनेच्या मागणीनुसार सध्या स्थित असलेल्या लिफ्ट कार्यक्षम नसल्यामुळे त्या काढून आधुनिक, जलद व विश्वासार्ह लिफ्ट बसवण्यात याव्यात. लिफ्ट व्यवस्थेच्या देखभाल दुरुस्ती संदर्भात एक स्थानिक यंत्रणा नियुक्ती करण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
धुळे जिल्हा न्यायालय जे म्हणजे सर्व सरकारी कार्यालयांमध्ये सगळ्यात जास्त पब्लिकचा ॲक्सेस असलेलं ठिकाण. सदर ठिकाणी तीन मजले आहेत, एकूण बारा ते तेरा कोर्ट आहेत. परंतु लिफ्ट जशी बसवली सुरुवातीपासून तशी नादुरुस्त स्थितीत आहेत. अनेक वेळा लोकांवर जीव घेणे प्रसंग आले. सदर लिफ्ट अचानक बंद पडते. लहान मुलं, वयोवृद्ध, आमचे सिनियर वकील पण असतात. बऱ्याच वेळेस जीवावर बेतलं. त्या संदर्भात आम्ही अनेक पत्रव्यवहार करले तो केले, तोंडी तक्रारी केल्या, परंतु त्यानंतर देखील लिफ्टसह ज्या कोर्टातल्या इतर समस्या आहेत लोकांसाठीच आहे, हा आमचा वकिलांचा विषय नाही तर हा सामान्य जनतेचा विषय आहे. तर त्या प्रश्न सोडवण्यात आले नाही, म्हणून आम्ही शेवटी निर्णय घेतला की पी डब्ल्यू डीचे अधीक्षक अभियंता यांना घेराव घालायचा आणि आपल्या आपल्या म्हणजे लोकांच्या मागण्या त्यांच्या मार्फत करून घ्यायच्या. एक जीव घेणा प्रसंग, समजा एखाद्याचा जीव जिल्हा न्यायालयाच्या लिफ्टमध्ये गेला तरी सगळ्यात दुर्दैवी बाब राहील. यासाठी आम्ही आज आमचं निवेदन दिलं, घेराव घातला, तरी त्यांनी साहेबांनी आम्हाला समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलंय. आणि समजा एक निहित वेळेत या समस्या जर सोडवल्या गेल्या नाहीत तरी आम्ही आंदोलनाचा अजून वेगळा मार्ग निवडू आणि गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात अशा प्रकारचं कृत्य आहे, तर गुन्हे पण दाखल करू, अशी आमची धुळे बार असोसिएशनची भूमिका आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.